नवरात्र उत्सवानिमित्त सुवर्णयुग वृत्तपत्राच्या टीमने केले फराळाचे वाटप. शक्तिभक्ती एकात्मतेचे प्रतीक असणारा देवीचा उत्सव. धाराशिव तुळजापूर प्रतिनिधी सारिका चुंगी. तुळजापूर तालुक्यातील मुरठा या गावी देवीची स्थापना करून फराळाचे वाटप करण्यात आले. हा उत्सव नऊ दिवस चालणारा असून नवरात्री महोत्सव फक्त धार्मिक उत्सव नाही तर शक्तिभक्ती आणि सामाजिक एकात्मकतेचा प्रतीक आहे. देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांचं पूजन करून अंधकारावर, नकारात्मकतेवर विजय मिळवण्याची प्रेरणा मिळते आणि म्हणूनच ग्रामीण भागात तसेच शहरी भागात गुण्यागोविंदाने आणि एकोप्याने हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नऊ दिवसांच्या काळात प्रत्येकजण उपवास करून फराळ करत असतात. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात नवरात्री आपल्याला भक्ती, आनंद आणि सकारात्मक ऊर्जा देणारा सण आहे. त्यामुळे हा सण शक्ती, भक्ती आणि मानवतेचा उत्सव म्हणून सर्वत्र साजरा केला जात असून तुळजापूर तालुक्यातील मुरठा या गावी झगमगाट न करता अगदी साधेपणाने हा सण साजरा केला जातो आहे. यावेळी ढोलकीवादक लक्ष्मण तोटे यांनी ढोलकी वाजवून पोपटताई हराळे यांनी देवीचे गाणे सादर केले, तर रुकाबाई कदम यांनी तुंतुणे वाजवले. गाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर सारिका चुंगे यांच्यातर्फे सगळ्यांना फराळाचे वाटप करण्यात आले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.